हाँ, यही रास्ता है तेरा, तूने अब जाना है. हाँ, यही सपना है तेरा, तूने पहचाना है, तुझे अब ये दिखाना है. रोके तुझको आंधियां या जमीन और आसमां, पाएगा जो लक्ष्य है तेरा, लक्ष्य तो हर हाल में पाना है.
काय सांगाल, Rajan Vichare पुन्हा एकदा लोकसभेच्या रिंगणात उतरले आहेत, यंदाची त्यांची हॅट्रिक आहे, काय भावना व्यक्त कराल?
Rajan Vichare साहेबांचं जे काम आहे ठाण्यामध्ये, ठाण्याच्या नागरिकांनी बघितलेलं आहे आणि ठाण्याचे जे आहेत ते आवडते नेते आहेत.
दिव्यांग बांधवांसाठी देखील खासदार Rajan Vichare यांनी वेळोवेळी पाठपुरावा केलेला आहे, त्यांच्या मदतीला धावून गेलेले आहेत, काय भावना व्यक्त कराल?
आमचे साहेब हॅट्रिक करणार म्हणजे करणारच. बाळासाहेबांचा, दिघे साहेबांचा आशीर्वाद आहे आणि सगळ्यात जास्त बहुमत मताने हॅट्रिक करणार साहेब.
मुश्किल कोई आ जाए तो, पर्वत कोई टकराए तो, ताकत कोई दिखलाए.